तर मित्रांनो, उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन आणि सायली एक्सपोज जातातच. म्हणजे होतं काय, महिपत ना प्रताप आला म्हणून त्याचे welcome करतो आणि त्याचा हातामध्ये हात द्यायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात महिपतचा हात अर्जुन हातामध्ये घेत म्हणतो, तू किती आमचा जरी वाटेत अडवाला तरी तू आमची वाट अडू शकत नाही आणि आम्हाला हरू पण शकत नाही. मग मात्र महिपत एवढा चिडतो की प्रियाच्या तोंडात तो ग्लास देतो पाण्याचा आणि तिला पाणी मुद्दामून प्यायला लागतो. आणि तो तिला म्हणतो, तुम्हाला म्हणाले तीच की अर्जुन सायली येणार नाही आणि आता ते इथे आलेत, पण त्यांनी जर काही प्लॅन केला आणि साक्षीला काही ताण झाला तर तुझी गाठ माझ्याशी आहे. आणि मित्रांनो, आपण बघतो की अर्जुन सायली लगेच महिपतच्या घरी जातात आणि तिथे तो दागिना शोधण्याचा प्रयत्न करतायत. आता नक्की डिटेलमध्ये काय झालं हे जाणून घ्यायचं असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा उद्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंटही करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.